नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव तुम्हाला हे कदाचित माझ्या सेल्फी कॅमेऱ्यावर असल्यामुळे उलटं दिसेल. चंद्रकांत जटाले यांचं पुस्तक आहे. त्यांनी मला ही कॉपी अत्यंत प्रेमपूर्वक सप्रेमभेट दिली आहे. त्यांची सही देखील आहे आणि मला अत्यंत अभिमान आहे की चंद्रकांत जटालेंची स्वतः सही सही केलेली प्रत मला मिळालेली आहे आणि मी ते हे पुस्तक वाचलं. मी इथे मी काही महिन्यांपूर्वीच हे आणलं होतं आणि मी मधून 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 असं हे वाचून काढलं रात्रीच्या झोपायच्या वेळेला. काही चॅप्टर्स यातले मला बऱ्यापैकी माहीत होते, ते मी डिटेलमध्ये गेलो नाही, वरवर फक्त स्कॅन केले. परंतु बऱ्याचशा गोष्टी ज्या मलाही क्लिअर नव्हत्या त्यातले डिटेल्स जे आहेत ते यातनं वाचले मी. तर हे अत्यंत प्रभावी चॅप्टर आहे, पुस्तक आहे. सर्वप्रथम चंद्रकांतजींचं, माझे मित्र आहेत चंद्रकांतजी, त्यांचं अभिनंदन करतो. असं जबरदस्त पुस्तक त्यांनी काढलेलं आहे. फ्रीडम पब्लिकेशनचं पुस्तक आहे. याची ऑर्डर कशी करायची हे देखील मी तुम्हाला खाली लिंकमध्ये देतो. नक्की ऑर्डर करा आणि वाचा. एका शब्दात, एका वाक्यात या पुस्तकाचा युटिलिटी काय आहे आजच्या जगात, आजच्या काळात, ते मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला जर तुमच्या गावामध्ये, परिसरामध्ये जनजागृती करायची असेल, राजकीय अंधश्रद्धा दूर करायची असेल लोकांमधली, राजकीय विवेक निर्माण करायचा असेल, ही जी अंधभक्त नावाची जी जमात सगळीकडे धुमाकूळ घालते आहे, खरं म्हणजे हे राजकीय दृष्ट्या अंध आहेत, अविवेकी आहेत, यांच्या अंधश्रद्धा आहेत. यांना जर जागृत करायचं असेल, समाजामध्ये एक शांतता आणायची असेल लॉंग टर्म बेसिसवर, तर यातलं रोज एक चॅप्टर तुम्ही गावामध्ये लोकांना समजावून सांगा, वाचा आणि ती माहिती समजावून सांगा, तुमच्या मित्रांना समजावा, फॅमिलीला समजावा. आणि जर तुम्ही मोठा ग्रुप जमत असाल गावामध्ये तर यातल्या रोज एक चॅप्टरचं वाचन करा तुमच्या मित्रांसमोर आणि हे पसरवा. इतकं सुंदर टॉपिक्स याच्यामध्ये, जबरदस्त डिटेल्स त्याच्यामध्ये आहेत. आहे शॉर्ट चॅप्टर्स, परंतु ते डिटेल ज्या पद्धतीने दिलेले आहेत ते अत्यंत प्रभावी आहेत. तर याची सुरुवात जी होते ती अनुक्रमणिका, याचे बत्तीस वेगवेगळे टॉपिक घेतलेले आहेत की ज्याच्यामध्ये लोकांचे प्रचंड गैरसमज आहेत, लोकांची अंधश्रद्धा आहे वेगवेगळ्या पॉलिटिकल गोष्टींवर. तर पहिला जे चॅप्टर आहे की लोकांची सगळ्यात मोठी अंधश्रद्धा भारतामध्ये जे भाजप आर एस एस समर्थक किंवा मोदी अंधभक्त आहेत त्यांची ही अंधश्रद्धा आहे की आर एस एस हे देशभक्तीचं संघटन आहे, राष्ट्रवादी संघटन आहे, अशी त्यांची लोकांची अंधश्रद्धा आहे. आणि ती त्यांनी मस्त उदाहरणासकट उदाहरणासकट दिलेले आहे, ऐतिहासिक दाखले देऊन केलेलं आहे की हे देशद्रोही संघटन, देशभक्ती संघटन नाही, यांना देशाशी काही घेणं देणं नाही. नंतर राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, आपलं संघराज्य रचना, राज्यघटनेला कसा विरोध या मंडळीने केला, हे दुसरं चॅप्टर आहे. ब्रिटिश आणि स्वातंत्र्य लढ्यासंदर्भातली त्यांची भूमिका, असं प्रत्येक गोष्टीवर फाळणीची संकल्पना, फाळणीच्या वेळेला काय केलं या लोकांनी, मुस्लिम द्वेषाबद्दल साठी ते काय काय करतात, आर एस एस, हेडगेवार, गोळवळकर यांचं काय आयडिओलॉजी आहे, नथुराम गोडसेशी काय त्यांचे हे आहेत संबंध, त्यांचे यांचे काय अंतर्गत संबंध आहेत, गोरक्षणाच्या नावाखाली काय पॉलिटिक्स करतात, काश्मीर फाईल्सबद्दल त्यांनी कसं पॉलिटिक्स केलेलं आहे आणि हिंदूंनाच कसे घातक आहे ते, असे बत्तीस वेगळ्या वेगळ्या प्रकारचे टॉपिक केले आहेत. आणि भ्रष्टाचारामध्ये मुरलेलं हे संघटन आहे R S S, B J P हे जे आहे ते त्याचे त्यांनी दाखले दिलेले आहेत, हे काही वरवरच्या गोष्टी केलेल्या नाहीत. तर यातले काही चॅप्टर्स मी वाचलेले आहेत. मी याच्यावर पूर्वी एक व्हिडिओ देखील केला यातल्या एका चॅप्टरबद्दल थोडक्यात माहिती समजावून सांगणारा, आणि मला जसा वेळ मिळेल मी अजून काही टॉपिक्सवर स्पष्टीकरण देणार आहे, व्हिडिओ देखील करणार आहे याच्यातून. पण तोपर्यंत तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा, स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव. तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी पक्ष, वंचित बहुजन आघाडी किंवा शिवसेना, मूळ शिवसेना उद्धव ठाकरेंची याचे लोक असाल तर लोकांचं वैचारिक प्रबोधन करण्यासाठी, राजकीय अंधश्रद्धा दूर करण्यासाठी नक्की हे पुस्तक मागवून हे पुस्तक वाचा आणि एक एक टॉपिक जो आहे तो लोकांना समजायला तुम्हाला एक एक टॉपिक तुमच्या भाषणांमध्ये, व्याख्यानांमध्ये वापरता येतील असे हे टॉपिक्स आहेत. तर पुन्हा एकदा अभिनंदन चंद्रकांतजींचं आणि नक्की वाचा, छान पुस्तक आहे स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव. टेक केअर. जय हिंद, जय महाराष्ट्र.